नमस्कार मित्रांनो, रितेश देशमुख आणि जिनिलिया देशमुखचा वेड सिनेमा प्रचंड गाजला. या सिनेमाने प्रेक्षकांना अक्षरशः वेड लावलं होतं. या सिनेमात अनेक नवोदित कलाकारही झळकले होते. नुकतंच वेड सिनेमात काम केलेल्या अभिनेत्याचा साखरपुडा झाला आहे. वेड सिनेमात काम केलेला अभिनेता अविनाश खेडेकर याने गुपचूप साखरपुडा केला आहे. अविनाशने मुक्ता वळसे पाटील हिच्याशी साखरपुडा केला आहे. कुटुंबीय आणि मित्रमैत्रिणीच्या उपस्थितीत त्यांचा साखरपुडा झाला. याचे फोटो त्याने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. साखरपुड्यासाठी मुक्ताने हिरव्या रंगाची साडी नेसून पारंपरिक पेहराव केला होता, तर अविनाशने कुर्ता पायजामा परिधान केला होता. अविनाश गेली काही वर्षे मराठी इंडस्ट्रीत स्ट्रगल करत आहे. वेड सिनेमात त्याने गण्या ही विरोधी भूमिका साकारली होती. याशिवाय त्याने परीस, कॉलेज डायरी, उनाड अशा चित्रपटात काम केले आहे. मुक्ता देखील अभिनेत्री असून सिनेमा इंडस्ट्रीत कार्यरत आहे. First class Dabhade, good bad girl अशा सिनेमात ती दिसली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अविनाश आणि मुक्ता यांची जोडी आवडली का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.